Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी शहादा येथील ईदगाह मैदान, खेतिया रोडवर दावते इस्लामी या संस्थेच्या वतीनं एक भव्य धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमामध्ये नाशिक येथील प्रसिद्ध दावते इस्लामीचे वक्ते सय्यद आरिफ बापू यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. या प्रसंगी त्यांनी आयुष्य योग्य मार्गावर कसं जगावं आणि आपण या जगात कोणत्या उद्देशानं आलो आहोत या विषयावर प्रभावी भाषण केले. त्यांच्या भाषणात इस्लामच्या व मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीनुसार जीवनाचे खरे ध्येय, नैतिक मूल्य आणि समाजात चांगुलपणा पसरविण्याचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलंय. कार्यक्रमाला परिसरातील शेकडो नागरिक, तरुण वर्ग आणि धार्मिक कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती लाभली. वातावरण धार्मिकतेनं भारून गेलं होतं. दावत इस्लामीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचं आयोजन सुयोग्यरित्या केले व कुकडेल येथील तरुणांनी जेवणाची व्यवस्था केली आणि शेवट सामूहिक दुवानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.